सर्व माझे शेतकरी बांधव माझ्या समाजाचे सर्व अधिकारी खर तर, तर नुसतं बांधावर येऊन ही पाहणी करून तुमचे अश्रू पुसले जाणार नाही त्याची पूर्ण जाणीव हो माझ्यासारखे कार्यकर्त्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेशानुसार काल आणि आज पूर्ण दिवस सगळ्या अधिकाऱ्यांच्या समूहेत आपलं दुःख जाणून घेण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय आणि शब्दामध्ये देखील तुमचं नुकसान भरून येणार नाही याची देखील मला जाणीव आहे पण मंत्री म्हणून काम करत असताना आमच्या अधिकाराचा वापर करून तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त न्याय देता येईल तो न्याय देण्याची भूमिका आणि म्हणून माझ्या माझ्यासमवेत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची आहे की शेवटी ह्या बाधित झालेल्या शेतकऱ्याला आजच आपण वेळेवर जर मदत केली आणि वेळेवर जर मदत केली वेळेवर त्यांचे पंचनामे केले त्यांना कुठचाही त्रास होणार नाही याची जर दक्षता घेतली तर या शेतकऱ्यांनी दिलेल्या आशीर्वाद अधिकाऱ्यांना आयुष्यभर पुरणारच याची लाट ठेवणं गरजेचं आहे आता मला काकानी सांगितलं की त्यांची विहीर पडली घर पडलं तलाठी अजून तिथे गेलेले नाहीत ठीक आहे कदाचित पावसामुळे तिथे पुरते नसतील परंतु मला प्रांतांना सूचना करायची आहे की आज तलाठी जिथे गेले पाहिजे त्यांचा पंचनामा झाला पाहिजे आणि त्यांना अपेक्षित असलेल्या शासनाच्या नियमाप्रमाणेची नुकसान भरपाई त्यांना देण्याच्या संदर्भामध्ये आपल्या प्रशासनानं कारवाई केली पाहिजे आताच आपल्या दुसऱ्या सहकाऱ्यांचं सांगितलं की त्यांच्या दोन विहिरी पडल्या ते कशा पद्धतीनं कर्जबाजारी झाले पण एक मला हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती करायची की सरकार तुमच्यासोबत आहे सरकार या संकटातनं तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आणि पक्ष म्हणून देखील एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो की आम्हाला पक्षाच्या वतीनं देखील जे जे काय करायचं आहे वैयक्तिक जे जे काय आम्हाला करायचं आहे ते देखील आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही पण आपण जे काय ऐकतोय की कर्जबाजारी झाल्यामुळं मानसिकता आपली दुभंगते त्याच्यानंतर आपण काहीतरी टोकाची पावलं उचलतो तर तशा पद्धतीची पावलं कुणीही उचलू नये कारण शेवटी शासन तुमच्याबरोबर राहणार आहे आणि जो पावसामुळं संपलेला शेतकरी आहे त्याला पुन्हा एकदा उभारी देण्याचं काम महायुतीचं सरकार नक्की करणार आहे हाच फक्त शब्द मी द्यायला इथं आलेला आहे त्याच्यामुळं तुमच्या किती अडचणी आहेत हे देखील मी जाणून घेतलं आहे मोसंबीच्या बागेमध्ये देखील मी गेलो होतो ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये मी गेलो होतो डाळिंबाच्या बागेमध्ये मी गेलो होतो आता उसाचं पीक देखील मी बघितलंय त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच राहिलं नाही ह्याची जाणीव सरकारला नक्की आहे आणि आमच्यासारखे कार्यकर्ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संवेदनशील आहेत आणि भावनिक आहेत हे देखील आपण समजून घ्या त्याच्यामुळे आज मी जे इथं आलोय हे तुम्हाला खुश करण्यासाठी आलो नाही तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला न्याय मिळवून द्यायला आलो आहे हा मी तुम्हाला दिलेला शब्द आहे एवढंच फक्त मी या ठिकाणी सांगतो सरकार तुमच्या सोबत आहे सरकार तुमच्यावर अडचणीला देणार नाही पीक विम्याच्या बाबतीतला आता जो ई पीक विम्याच्या संदर्भातली गोष्ट सांगितली त्याच्या ते देखील मी कृषी मंत्र्यांशी बोलेन माननीय शिंदेसाहेबांशी बोलेन वेळ पडल्यास मी मुख्यमंत्री मोदयांशी देखील बोलेन पण आपण कुणीही धीर सोडू नये ही शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो कारण जसं मी मगाशी सांगितलं की आम्ही भाषण करून आम्ही सहानुभूती दाखवून आम्ही बांधावर येऊन आम्ही तुम्हाला समजून घेऊ शकतो पण पर जोपर्यंत आम्ही तुम्हाला मदत देणार नाही जोपर्यंत आम्ही तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणार नाही तोपर्यंत सरकार म्हणून देखील आमची भूमिका स्पष्ट होणार नाही ही आम्हाला सगळ्यांना जाणीव आणि विशेषतः <laughs> मला बापूंचं देखील कौतुक केलं पाहिजे की आल्यापासून रात्री मी उशिरा आलो किमान लेट झाल्यामुळं पण आल्यापासून या परिसरातल्या शेतकऱ्यांना आपण न्याय देण्याच्या संदर्भामध्ये शिंदेसाहेबांना शब्द टाकावा आपण सगळ्यांनी एकत्र राहून शेतकऱ्यांना मदत करावी ही प्रामाणिकपणाची भूमिका बापूंची आहे आणि मामांची देखील आहे त्याच्यामुळे ही सगळी मंडळी तुमच्यासोबत आहेत म्हणजे आम्ही देखील तुमच्यासोबत आहोत शिंदेसाहेब देखील तुमच्यासोबत आहेत मी, मी तुम्हाला जाता जाता फार मोठं भाषण करणार नाही पण एवढाच शब्द देतो की आज मी जी पाहणी केलेली आहे मी जो दौरा केलेला आहे त्याचा नक्की सकारात्मक उपयोग शेतकऱ्यांना मी करून देईन एवढाच शब्द देतो शासनानी तु संकटामध्ये बोलून नसतो उपयोग असताना आम्ही सहभागी आहोत आणि तुमच्यावर भविष्यामध्ये असं संकट येऊ नये यासाठी कायमस्वरूपी काही उपाययोजना कराव्या लागतात का करा या संदर्भात देखील शासन नक्की विचार करेल आज आपण मला शेतीमध्ये नेऊन नक्की नुकसान काय झालंय दाखवलं त्याच्यामुळे शासनामधला आणि तुमच्यामधला दुवा म्हणून तुमच्या कॅबिनेटला नक्की नुकसान काय झालंय याची माहिती मी सरकारला देईन कॅबिनेटमध्ये देईन एवढाच शब्द देतो अजिबात चिंता करू नका जे जे काही सरकारच्या माध्यमातून करायचं आहे ती माझी चर्चा कृषी मंत्र्यांशी देखील अनेक शेतकऱ्यांच्या समोर झाली कृषी मंत्री देखील सकारात्मक आहेत त्याच्यामुळे कुठचाही वाईट विचार न करता शासन तुम्हाला पुन्हा एकदा उभारी देईल हा विश्वास मनामध्ये मा ठेवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जाएद। जय